शुक्रवारी संध्याकाळी शनिवारी पहाटे झालेल्या मुसळधार पावसामुळे साकत परिसरातील नदी ओढ्यांनी रौद्र रूप धारण केले होते. यामुळे अनेक वाड्या आणि वस्त्यांचा संपर्क तुटला होता. तसेच शेतीला तळ्याचं स्वरूप प्राप्त झालं आहे. पिके पाण्याखाली गेले आहेत. साकत कोल्हेवाडी कडभनवाडी जोडणारा लेंडी नदीवर असलेला पूल आज झालेल्या अतिवृष्टीमुळे पाण्याखाली गेलाय. यामुळे लोकांचा संपर्क तुटला होता. सकाळी 8 वाजता काही लोकांना जेसीबीच्या साहाय्यानं बाहेर काढण्यात आलं. तसेच अनेक विद्यार्थ्यांना परत माघारी जावं लागलंय. यामुळे त्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. लवकरात लवकर पुलाची उंची वाढवावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. साकत कोल्हेवाडी मार्गावर साकतजवळ पुलावरून मोठ्या प्रमाणावर पाणी असल्यानं या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. तसेच वराटवस्ती कडभनवाडी या ठिकाणचा संपर्क तुटलाय. लेंडी नदी आणि वांजरा नदीला पूर आल्यामुळे अनेक ठिकाणचा संपर्क तुटला होता. आज परिसरात मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला. यामुळे नदीला पूर आला होता. यातच साकतजवळील लेंडी नदीवर पुलावरून मोठ्या प्रमाणावर पाणी आल्यामुळे वाहतूक ठप्प झाली आहे. शालेय विद्यार्थी आणि नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. पुलाची उंची वाढवावी अशी मागणी होत आहे. आज पहाटे झालेल्या पावसामुळे नदीला पूर आला होता. यातच कडभनवाडी, कोल्हेवाडी, वराटवस्ती, कवडवाडी परिसरातील नागरिक यांचा संपर्क तुटला होता. अनेक दूधवाले किंवा विद्यार्थी अडकले होते. सकाळी 8 वाजता जेसीबीच्या साहाय्यानं दूधवाले आणि काही नागरिकांना नदीच्या दुसऱ्या किनारी सोडलंय. प्रतिनिधी नासिर पठाणसह पत्रकार अशोक निमोणकर, जामखेड.